मित्रांनो, तुम्हाला ओके लाईव्ह ऐकू येत आहे सर्वांना? तर नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, लेटेस्ट न्यूज माहितीच आहे. काय, नऊ नोव्हेंबर पुढचा तुमचा डी डे किती? नऊ नोव्हेंबर म्हणजे आजपासून जवळपास फोर्टी फोर डेज, चव्वेचाळीस दिवस, साधारण सहा आठवडे. एक दोन दिवस तुम्हाला आराम करायला थोडेसे घेतले तर सहा आठवडे तुमच्याकडं मिळालेले आहेत. ही जी विद्यार्थ्यांची मागणी होती की पूर परिस्थिती वगैरे जे पोस्टपोन करा, ती ऍक्च्युली जेन्युइन होती. आणि आज तुम्हाला तुमच्या अभ्यासक्रमात शिकलेला एक भाग पण पाहायला मिळालेला असेल आपत्ती व्यवस्थापनाबाबतचा, की S D M A state disaster management ऑथॉरिटीने letter आयोगाकडे पाठवले आणि त्यानंतर आयोगाला निर्णय घ्यावा लागला. तो हे जे अशा कॉन्स्टिट्युशनल बॉडीज किंवा वैधानिक स्टॅट्युटरी बॉडीजचं कार्य आहे ते सुद्धा तुम्हाला या निमित्ताने आज कळालं असेल. ठीक आहे, तर आता हे जे एक्स्ट्रा टाइम मिळालेला आहे तर तो काही जणांना, काही जणांचे फोन आले, ते म्हणाले होते की आता आमचा पूर्ण अभ्यास झाला होता जवळजवळ, आता रिव्हिजन परत करावी लागेल वगैरे अशा प्रकारने काही जण निराश होते. पण ऍक्च्युली आपल्या बरोबरच्या इतर ग्रामीण भागातल्या विद्यार्थ्यांची समस्या त्यांनी समजावून घ्यायला पाहिजे की खरोखर अडचण होती, केंद्रापर्यंत पोहोचण्यासाठी सुद्धा रस्ते उपलब्ध नव्हते. बरोबर आहे. तर आपण आता हे पाहूया की चव्वेचाळीस दिवस जे आपल्याला एक्स्ट्रा मिळालेले आहेत त्याचा उपयोग कसा करू शकतो. तुम्हाला माहिती आहे आत्ताचा मुख्य परीक्षेचा कट ऑफ जनरल कॅटेगरी किती होता? पाचशे सात, आणि मागच्या वेळेसच्या प्रिलिम्सचा किती होता? एकशे सतरा. आणि यावेळी तर जागाही कमी आहेत, प्लस हे जे सर्व पाचशे सात वगैरे कट ऑफ क्रॉस करणारे मेन्सचे विद्यार्थी आहेत ते एक्झाम नऊ नोव्हेंबरला गेल्यामुळे परत इंटरव्ह्यूज देऊन परत त्या तयारीला त्यांना वेळ मिळणार आहे, कॉम्पिटिशन अजून वाढणार आहे. म्हणून तुम्हाला आता गाफील राहून चालणार नाही, थोडासा रेस्ट घ्या, थोडासा आराम करा, पण परत तुम्हाला त्याच सायकलमध्ये, त्याच प्रोसेसमध्ये, कंटिन्युएशनमध्ये नऊ तारखेपर्यंत बसावं लागणार आहे. हे का सांगतोय मी तुम्हाला, कारण की ही एक्झाम दोन हजार पंचवीस ची एक सुवर्ण संधी आहे. ती अशा स्वरूपात की फर्स्ट डिस्क्रिप्टिव्ह पॅटर्न आहे. तुम्हाला दोन हजार तेराचा एमपीएससीचा किंवा युपीएससीचा, त्या अनुषंगाने युपीएससीचा आणि सिलेबस बदलल्यानंतर एमपीएससीचा फर्स्ट पॅटर्नचा जर तुम्ही पेपर पाहिला तर तुम्हाला असं वाटेल की मी आरामात तो पेपर देऊन पास होऊ शकत होतो, कारण की पहिल्या पॅटर्नच्या वेळेस ना सोर्सेस अवेलेबल होते ना सिलेबस वेल डिफाईन्ड होता. पण नंतर नंतर जसा सिलेबस सेट होत गेला तसं तसं तुम्ही पाहताय मेरिट किती वाढत चाललंय, कट ऑफ किती वाढत चाललेला आहे. मग या नवीन पॅटर्ननुसार ही पहिली परीक्षा आहे, तर साधारणतः प्रश्न ही बेसिक स्वरूपाचे येण्याची शक्यता आहे मुख्यच्या वेळेस, त्यामुळे ही संधी दवडता कामा नये. नंतर जसा जसा पॅटर्न सेट होईल प्रश्न खोलात जातील, सिलेबसच्या बाहेर जायला लागतील प्रश्न, हे प्रत्येक एक्झाम मध्ये आतापर्यंत झालेलं आहे. त्यामुळे ही सुवर्ण संधी समजा. आणि हे जे सहा आठवडे आहेत ते कसे वापरायचे त्याबद्दल आपण पाहूया. ठीक आहे, आहेत सर्व बरोबर. आता पुढील स्ट्रॅटेजी काय हे तर आपण म्हटलेलंच आहे. स्ट्रॅटेजी पेक्षा तुम्ही कसं आतापर्यंतचा तुमचा जो फ्लो होता तोच कसा टिकवून ठेवायचा. स्ट्रॅटेजी काय सहा आठवड्यांसाठी किंवा एक दीड महिन्यासाठी आपण बदलत नसतो, फक्त स्मार्टनेस कसा आणायचा आतापर्यंतच्या अभ्यासात किंवा आता रिव्हाइज वेगळ्या पद्धतीने कसं करायचं, कारण की तेच पुस्तक वाचायचे, त्याच हायलाइट केलेल्या नोट्स वाचायच्या, त्यामुळे तुमच्यात एक स्टॅग्नंट जडत्व येऊ शकतं की तेच तेच किती वेळा वाचायचं. त्यासाठी आपण हे लेक्चर अरेंज केलेलं आहे. छोटंसंच आहे तरी तुम्हाला फक्त ज्या काही टिप्स देणार आहेत, जो माझा अनुभव आहे आतापर्यंतचा, बारा एमपीएससी मेन्स वगैरे दिले आहेत, त्यामुळे प्रिलिम्सच्या बाबतीत तरी माझा अनुभव चांगला आहे की फायनल स्टेजेसमध्ये कसं प्रिपरेशन करायचं, कोणत्या भागावर जास्त लक्ष लक्ष केंद्रित करायचं आणि रिव्हिजन नक्की कशा कशाची करायची. ठीक आहे, तर पाहूया आता पुढे. हे पाहिलेलं आहे तुम्ही, आता ही एक अनपेक्षित बदल आहे, बरोबर आहे, एक संधी आहे. त्याच्यामुळे काय झालेलं आहे, दोन प्रकारचे विद्यार्थी आता इथे असणार आहेत की काही अभ्यास पूर्ण झाला होता सर, आता माझ्याकडे पेशन्स नाहीये, अजून सहा आठवडे कसा पेशन्स स्ट्रेच करू, अशा पद्धतीने विचार करणारे पण काही विद्यार्थी असणार आहेत. त्यांच्यासाठी थोडंसं निराशात्मक बातमी होती, पण जे ऍक्च्युअल रिझन होतं, जेन्युनिटी होती त्यांच्या डिमांडमध्ये आणि ग्रामीण भागातून येणाऱ्या विद्यार्थ्यांची मागणी होती, त्यामुळं हा निर्णय घेण्यात आलेला आहे. तर ते निराश झालेल्या विद्यार्थ्यांनी अजूनही तुमचं जे अभ्यास झालेला आहे त्याला फिनिशिंग टच देण्यासाठी अजून जास्त वेळ तुम्हाला मिळालेला आहे. अजून एक मी तुम्हाला याच्यात ऍड करू इच्छितो की जर पॅटर्न खुदा ना खास्ता युपीएससी सारखा सीसॅटचा आला, आमच्या मते तरी आतापर्यंत आमचं जे काही डिस्कशन झालं सीसॅट एवढं अवघड येणार नाही युपीएससीच्या लेव्हलचं, पण जर पॅटर्न थोडासा पुढे मागे झाला, आपण सीसॅटकडे साधारणतः दुर्लक्ष करतो क्वालिफाईंग आहे म्हणून, पण युपीएससीचे अनुभव तुमच्या मित्रांचे वगैरे तुम्ही ऐकले असतील की जीएस मध्ये शंभर क्रॉस होतात, एकशे वीस क्रॉस होतात, पण सीसॅट मध्ये क्वालिफाईंग मार्क्स जे सिक्स्टी सिक्स आहेत, सहासष्ट, ते पण क्रॉस झालेले नाहीत. आणि ते सर्वांसाठी समान आहेत, इंजिनिअरिंगचा असू दे, I I T असू दे, I I am असू दे, असे विद्यार्थी पण सीसॅट मध्ये नापास झालेले मी माझ्या दिल्लीच्या सर्कलमध्ये पाहिलेले आहेत. तर तो विषय एक थोडासा तुम्ही आता सहा आठवडे मिळालेले आहेत एक्स्ट्रा, तर एक दोन तास दिवसातले चेंज म्हणून, म्हणजे जीएसचा अभ्यास करून कंटाळा आला तर सीसॅटला देऊ शकता. आपण सर्व फुल प्रूफ मेकॅनिझम पाहूया, सगळ्या बाजूंनी तयारीत राहूया. आता वाटत नाही की सीसॅटचा पेपर एवढा अवघड येईल, पण तरीही तिथे दगा फटका होऊ शकतो. ठीक आहे, ओके. एक दोन तीन शंका आल्यात. सायन्ससाठी थोडी हेल्प कराल का आपल्या प्लॅटफॉर्मवरून? ठीक आहे, सायन्ससाठी चालूच आहे आपला. आपण मॅरेथॉन वगैरे घेणार आहेत. आपण इन्स्टिट्यूट तर्फे काय आपण इनिशिएटिव्ह घेणार आहेत यामधल्या चव्वेचाळीस दिवसांसाठी, हे आपण पुढे गेल्यावर पाहूयाच. ठीक आहे. नाही प्राजू, क्वेश्चन पेपर चेंज नाही करत. हा जो आतापर्यंत आता जो सेट झालेला क्वेश्चन पेपर आहे तोच कंटिन्यू होतो. त्यामुळे करंट अफेअर्स पण तुम्हाला थोडंसं पंधरा दिवसाचं एक्स्ट्रा करा फुल प्रूफ करण्यासाठी, की पंधरा काय ऑगस्ट पर्यंत, पंधरा सप्टेंबर पर्यंत तुम्ही करंट अफेअर्स तयारी ठेवा. पण त्या मधल्या काळातलं करंट अफेअर्स नाही केलं तरी चालेल. जो पेपर आता सेट झालेला आहे तोच कंटिन्युएशन मध्ये येतो. ठीक आहे. तर आता अजून दुसरा एक कोणता प्रकार आहे विद्यार्थ्यांचा, की वेळेचा उपयोग करणारे विद्यार्थी. हे तर आता सगळेच जण या कॅटेगरीत येतील. शेवटी शेवटी सर्वांनाच वाटतं की मला काहीच आठवत नाहीये, माझा काहीच अभ्यास झालेला नाहीये, थोडासा अजून वेळ मिळाला असता तर मी सर्व अभ्यास केलेला असता. हीच परिस्थिती आत्ताची पुढच्या चाळीस दिवसांनी येऊ देऊ नका की परत वेळ मिळाला असता तर मी अजून अभ्यास केलेला असता. फर्स्ट चान्स आहे, गोल्डन अपॉर्च्युनिटी आहे, ती युटिलाइज करा. ते पेपर कसा सोडवायचा, एक्झॅक्ट एक्झामिनेशन हॉलमधली कशी स्ट्रॅटेजी पाहिजे, ते आपण नंतर हळूहळू आपले जसे लेक्चर्स जे करंट अफेअर्सचे चालू आहेत मॅरेथॉन किंवा विषयवार मॅरेथॉन होतील त्याच्यामध्ये पाहू. त्याची पण वेगळी स्ट्रॅटेजी असती, ते अनुभवांती जे काही आम्ही छोट्या छोट्या त्याच्यातले बारकावे पाहिलेत त्याच्यानुसार ती बनवलेली आहे, ती मी तुम्हाला तुमच्याशी शेअर करेल नंतर. आता आता हे बघा स्ट्रॅटेजी कशी असणार आहे रिव्हिजन. आता साधारणतः एक गोष्ट लक्षात ठेवा की एमपीएससी मध्ये सर्वच विषयांवर होल्ड यायला पाहिजे असं प्रिलिम्सच्या बाबतीत तरी करू नका. प्रिलिम्स ही चाळणी परीक्षा आहे, तिथे काही तुम्हाला टॉप वगैरे करायचं नाहीये, तुम्हाला मार्जिन ठराविक ठेवायचंय कट ऑफ पासून आणि तेवढे मार्जिन घेऊन पास व्हायचं आहे. तर कशी स्ट्रॅटेजी ठेवायची इथे, तीन सब्जेक्ट कोणते तरी निवडायचे. किती? तीन, तीन सब्जेक्ट, आणि तीन सब्जेक्ट्स पैकी ते त्यातले समजा पंधरा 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 प्रश्न, समजा सायन्स असेल तर वीस प्रश्न, तीन सब्जेक्टवर अशी ॲक्युरेसी असा होल्ड ठेवायचा की तुम्हाला त्याच्यात पंच्याऐंशी टक्के ते नव्वद टक्के ॲक्युरेसी राहिली पाहिजे. तर विद्यार्थ्यांचे शक्यतो कोणते असतात तीन सब्जेक्ट? एक पॉलिटी असतो सर्वांचाच विद्यार्थ्यांचा, नंतर दोन नंबर एमपीएससीचे प्रिलिम्सचा पॅटर्न पाहता आतापर्यंतचा, दोन नंबर जिओग्राफी असतो, म्हणजे सोपे प्रश्न असतात, थोडेसे फॅक्च्युअल असतात आणि ते पाठ केलेले असतात, खूप वेळा रिव्हिजन झालेली असते. ठीक आहे. आता तिसरा सब्जेक्ट निवडताना थोडासा प्रॉब्लेम येतो, ते तो म्हणजे जर तुमचं सायन्स बॅकग्राऊंड असेल तर विद्यार्थी सायन्स समोर ठेवतात तिसरा विषय म्हणून, किंवा जर तुमचं इकॉनॉमी स्ट्रॉंग असेल तर इकॉनॉमी, या दोन्हीपैकी एक विषय निवडतात. मग हे तीन विषय झाले, त्यातले जवळपास निम्मा पेपर झाला तुमचा जीएसचा या तीन विषयांमध्ये. मग तिथं ॲक्युरेसी अशी ठेवायची की पंच्याऐंशी ते नव्वद टक्के प्रश्न पॉलिटीचे तर खूप जणांचे आउट ऑफ क्वेश्चन्स बरोबर येतात, पंच्याऐंशी ते नव्वद टक्के प्रश्न बरोबर ठेवायचे. आपण यामध्ये polity, current affairs, economic current affairs पकडत नाहीये, तो करंट अफेअर्स म्हणून सेपरेटच टॉपिक पकडतोय. ठीक आहे. आणि करंट अफेअर्स या प्रायोरिटीमध्ये ठेवू नका, कारण की करंट अफेअर्सचा इनपुट आउटपुट रेशो थोडासा कमी आहे, खूप जास्त वेळ द्यावा लागतो आणि आउटपुट तेवढे येत नाही, बरोबर आहे. म्हणून हे जे हातातले सब्जेक्ट्स आहेत, गोल्डन ट्रिनिटी म्हणू आपण त्यांना, पॉलिटी, जिओग्राफी आणि तुमचा इकॉनॉमिक्स असेल तर तो, नाहीतर सायन्स, बेसिक सायन्स तो, असे तीन सब्जेक्ट. आणि आता काय करायचं, ह्या सब्जेक्टवर होल्ड, ह्याची रिव्हिजन जास्त करायची आता, आणि नंतर उरलेले जे सब्जेक्ट आहेत कोणते तुमचे येतात सगळे, पर्यावरण किंवा उरला, उरला कोणता, आता सायन्स आणि इकॉनॉमिक्स पैकी एक उरेल तुमचा जो तुम्ही इथे डिसाईड नाही केलेला, करंट अफेअर्स आणि हिस्ट्री. त्याच्यामध्ये आज, आजकाल अन्शियंट आणि मेडिव्हियल, प्राचीन आणि मध्ययुगीन इतिहासाचा पण समावेश आयोग करतोय प्रिलिम्सच्या प्रश्नांमध्ये. तर आपल्या युट्यूब चॅनलवर प्राचीन आणि मध्ययुगीनचं मॅरेथॉन आपण ऑलरेडी टाकलेलं आहे, त्याच्यामध्ये एनसीआरटी आणि स्टेट बोर्ड दोन्ही कव्हर केलेलं आहे. ठीक आहे. पण हिस्ट्री साधारणतः आपण आपल्या याच्यातला सब्जेक्ट पकडत नाही, कारण की थोडेसे प्रश्न सिलेबसच्या बाहेर आणि थोडेसे फॅक्च्युअल जातात म्हणून. ठीक आहे. मग आता हे जे उरलेले सब्जेक्ट आहेत तीन सोडून, तिथे एकदा ब्रशिंग खोलात खूप गेलं नाही तरी चालेल, हॉरिझॉन्टली सर्व सिलेबस कव्हर करून घ्यायचा आता रिव्हिजन म्हणून. ठीक आहे. अजून काय असणार आहे, नोट्स, नोट्समध्ये व्हॅल्यू ॲडिशन, ज्या काही आता तुम्ही मध्ये छोट्या छोट्या टेस्ट सोडवताल त्याचं व्हॅल्यू ॲडिशन ऑलरेडी काढलेल्या नोट्समध्ये किंवा तुम्ही पुस्तकात हायलाइट केलेलं असेल तर तिथेच लिहून घ्यायचं, जे काही मधल्या काळात एक्स्ट्रा इन्फॉर्मेशन तुमची ऍड होणार आहे त्यासाठी. ठीक आहे. आणि आता कसं होईल, आता बोर होईल तुम्हाला तेच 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 वाचायला, म्हणून हा एक मुद्दा लक्षात ठेवा, दररोज दोन तीन सब्जेक्ट मिक्स करून अभ्यास करा. कारण का म्हणतोय मी तुम्हाला ते दोन तीन सब्जेक्ट मिक्स करून अभ्यास करा, कारण की त्याच्यामध्ये सी सॅट तर पकडलंच आपण आताप्रमाणे एक दोन तास चेंज म्हणून, पण आता जे जडत्व आलेलं आहे तुम्हाला पुश लागणार आहे थोडासा परत अभ्यास चालू करण्यासाठी, कारण की तुम्ही एक दोन दिवस तरी ब्रेक घेणार आहात मध्ये, तर त्या पुश मधून नंतर परत तेवढाच इंटरेस्ट क्रिएट करण्यासाठी दोन ते तीन सब्जेक्ट मिक्स करा आता. आणि प्रिलिम्सचा अभ्यास ग्रुप डिस्कशननीही चांगला होतो, कारण की फॅक्च्युअल असतं, फॅक्ट्स पाठ करायचे असतात, तर ग्रुप डिस्कशनचाही तुम्ही वापर करू शकता. ठीक आहे. पुढचं काय आता इथे वीक एरियाजवर खास लक्ष, म्हणजे कसं असतं आता आपण Current अफेअर्समध्ये पॉलिटीचं, इकॉनॉमीचं वगैरे पाहून घेतो, पण शक्यतो जे पुरस्कार असतात, अहवाल असतात, अजून इंडेक्सेस असतात म्हणजे निर्देशांक, त्यांच्याकडे साधारणतः दुर्लक्ष होतं किंवा रिव्हिजन कमी असते त्याची, एक दोनदाच वाचलेलं असतं. तर ते जे वाचायचं, रिव्हिजन द्यायचं राहून गेलेलं आहे तुमचं आता, तर तुम्हाला हा जो मधला पिरियड मिळतोय त्याचा फायदा होणार आहे आणि रिव्हिजन अजून एक दोन वेळा तुमची एक्स्ट्रा होऊ शकते. ठीक आहे. पुढचं आता टेस्ट सिरीज वगैरे सो आतापर्यंत तुम्ही सोडवलेल्या असतील तर थोडंसं आता एक दोन त्या ज्या सोडवलेल्या आहेत त्या रिवाईज करा, त्यातलं व्हॅल्यू ॲडिशन मटेरियल नोट्समध्ये ऍड करा आणि नवीन फुल लेंथ टेस्टवर आता फक्त लक्ष लक्ष द्यायचंय. सब्जेक्ट वाईज टेस्ट आता घ्यायच्या नाही, सर्व फुल लेंथ टेस्ट आता तुम्हाला सोडवायच्यात. ठीक आहे. काय शंका आहेत? ओके, चव्वेचाळीस दिवसांनी ग्रुप ए की ग्रुप बी ची असेल, आता राज्यसेवेची आहे चव्वेचाळीस दिवसांनी आजपासूनच्या, जी अठ्ठावीस सप्टेंबरला होती ती नऊ नोव्हेंबरला पोस्टपोन झालेली आहे. ठीक आहे. तर आता बघा, मॉक टेस्ट झालं, डिटेल अनालिसिस करायचं त्याचं, आणि सर्वात महत्वाचं म्हणजे टेस्ट सिरीज फक्त ब्लाइंडली द्यायची नाही, त्याच्यातून काय शिकलो आपण. आता कसं करायचं, त्याच्यात तुम्ही एक वेगवेगळे सिम्बॉल्स ऍड करू शकता पेपर सोडवतानाच, की हा प्रश्न मला पूर्ण माहिती होता त्याच्यासाठी एक सिम्बॉल म्हणजे स्टार मार्क करा, फाईव्ह स्टारचा क्वेश्चन, आणि नंतर काय करा, हा ह्या प्रश्नात मला फिफ्टी फिफ्टी झालं तिथं वेगळा सिम्बॉल करा तुमचा, आणि शेवटी काय करा, मी पूर्ण अंदाजेच माझ्या काहीतरी क्लिक झालं किंवा माझ्या सारासार विचार विवेक बुद्धीला स्मरून ते उत्तर लिहिलेलं आहे तर त्यासाठी एक सिम्बॉल. आणि नंतर काय करायचं की तुमच्या कोणत्या टाईप मधले प्रश्नांची ॲक्युरसी किती राहिली ते पाहायचंय. म्हणजे तुमचे जे फुल कॉन्फिडन्स होता ज्या प्रश्नांमध्ये ते सगळेच्या सगळे बरोबर आलेत की नाही, की फक्त तो कॉन्फिडन्सच होता, ते लक्षात येईल तुमच्या. आणि तुमचे अनालिसिस तात्विक सारासार जे आपण म्हणतो किती चालतंय लॉजिक, जिथं फिफ्टी फिफ्टी होतं तिथं किती चाललं आणि जिथं काहीच तुमचं ज्ञान नव्हतं तिथं किती लॉजिक चाललं, अशा प्रकारच्या प्रश्नांना नंतर भेट देऊन तुम्हाला लक्षात येईल की तुमची ॲक्युरसी किती जातीये. पण असंही एमपीएससी तुम्हाला अटेम्प्ट शंभर पैकी जास्तीत जास्तच ठेवायचा आहे, कारण की वन फोर्थ निगेटिव्ह मार्किंग आहे. हे एक्झामच्या हॉलमध्ये कशी स्ट्रॅटेजी असेल त्या पुढच्या व्हिडिओत आपण कसं पाहूया, किती अटेम्प्ट आणि एकदमच माहिती नसेल, फॅक्टच अनोळखी असेल तर काय करायचं, फिफ्टी फिफ्टी झालं तर काय करायचं, त्या बाबतीत आपण नेक्स्ट एक्झाम स्ट्रॅटेजी व्हिडिओच्या वेळेस पाहूया. आता विद्यार्थ्यांचा एक महत्वाचा हे असतो की करंट अफेअर्स कधीपर्यंत करायचं. आताच शंका आलेली होती की माझ्या मते आता बघा पेपर सेट झालेला आहे, पेपर पोहोचलेले आहे, तर पंधरा सप्टेंबर पर्यंतचं करंट अफेअर्स इनफ आहे तुम्हाला. आता थोडंसं तुम्ही ऑगस्ट पर्यंत केलेलं असेल तर पंधरा दिवसांचं करंट अफेअर्स वाढवा. आपण हे फुल प्रूफ म्हणजे पूर्ण सर्व परितयारी करण्यासाठी म्हणतोय. पंधरा सप्टेंबर पर्यंत सहसा विचारत नाहीत एवढ्या नजदीकचं करंट अफेअर्स, पण तरी आपण पंधरा सप्टेंबर पर्यंत तयार राहूया. ठीक आहे. आपले युट्यूबवर मॅरेथॉन व्हिडिओज पण चालू होते करंट अफेअर्सचे, त्याला चांगला प्रतिसाद होता, ते आपण असंच कंटिन्यू करू. आता एक्झाम पोस्टपोन झाली तरी ते कंटिन्युएशन मध्ये आपले मॅरेथॉन लेक्चर्स चालू राहतील, जे रात्री आठ ला असतात. तर सोमवारपासून आपण ते परत कंटिन्यू करू. ठीक आहे. आता बघा, शॉर्ट रिव्हिजन नोट्स, करंट अफेअर्सचं रिव्हिजन खूप गरजेचं आहे, पण बाजारात उपलब्ध असलेली मासिकं वगैरे शॉर्ट फॉर्मॅटमध्येच असतात, रिव्हिजन फॉर्मॅटमध्येच असतात, त्यामुळे तुम्ही लेखी तुमच्या सेपरेट नोट्स काढल्या नाही तरी चालतील. पण जर आत्ता वेळ मिळाला आहे तर माझं म्हणणं असं राहील की फायनल मुवमेंटला म्हणजे एक्झामला जाता जाता रिवाईज करायचं असेल तर हँड रिटन नोट्स कधीही चाल चांगल्या. आणि आता अजून एक काय फायदा झालाय, तुम्हाला माहिती आहे की आपल्या कोणती फॅक्ट लक्षात राहिलेली नाही, तेवढीच फक्त लिहायची आता हँड रिटन नोट्समध्ये. त्यामुळं ह्या सहा आठवड्यात तेही काम तुमचं होऊ शकतं. स्वतःच्या छोट्याशा मायक्रो नोट्स तयार होतील करंट अफेअर्सच्या, ज्या शेवटी जाता जाता तुम्हाला खूप उपयोगी ठरतील. त्याच्यातूनच तीन चार प्रश्न जसेच्या तसे फॅक्च्युअल येतात, मग ते क्रीडा संबंधी असतील, अंतरिक्ष स्पेस सेक्टरमध्ये, डिफेन्स सेक्टरमधले जे फॅक्च्युअल येतात वन लाईनर, ते तसेच अटेम्प्ट होतात तुमचे. ठीक आहे. नेक्स्ट, पुनरावलोकन म्हणजे रिव्हिजन. आता रिव्हिजनचाच काळ आहे. असा कोणताच सब्जेक्ट नसणार आहे जो तुमचा राहून गेला होता आतापर्यंत. आणि जर काही विद्यार्थ्यांनी मधूनच सोडून दिली होती ही परीक्षा की आपल्या हाताबाहेर गेलेली आहे ती, तर आता परत तुम्हाला संधी आहे तुमच्या आवाक्यात सर्व सिलेबस आणण्याची. तर तुमची इफिशियन्सी वाढवावी लागणार आहे, फुल डे परत बसावं लागेल. ज्यांनी मागच्या दोन तीन आठवड्यापूर्वीच अभ्यास सोडून दिला होता की आता आपला अभ्यास होऊ शकत नाही, आपण खूप मागं पडलोय, त्यांना परत रेसमध्ये उतरण्याची, स्पर्धेत उतरण्याची संधी आयोगाने दिलेली आहे. ठीक आहे. आता लास्ट बट not least, मनोबल टिकवणं गरजेचं आहे. इथे या स्टेजला खचून जाणं तुम्हाला परवडणार नाही, बरोबर आहे. मग त्याच्यासाठी ते मेडिटेशन वगैरे किंवा तुमचं जसं जे काही मोटिवेट तुम्हाला करतं. काही लोकांचं अंतर्गत मोटिवेशन असतं, काही लोकांना बाहेरून मोटिवेशन प्राप्त करावं लागतं. इंट्रिन्सिकली मोटिवेटेड, एक एक्सटर्नली मोटिवेटेड. म्हणजे काही लोकांना जास्त पुश करायची गरज नसती, ते स्वतःहूनच त्यांची मोटिवेशन स्वतःच शोधतात कुठेतरी, आणि तसं काही नाही. आणि दुसरे लोक असतात जे बाहेरील वातावरणाने हे इन्फ्लुएन्स होतात. मग दोन्हीत काही अडचण नाहीये. बाहेरून जरी इन्फ्लुएन्स होत असाल तर तशा प्रकारचं मोटिवेशन, तशा प्रकारचं मनोबल वाढवण्याची साधनं तुम्ही वापरा आणि त्या जेणेकरून तुम्हाला अजून सहा आठवडे स्वतःला पुश करता येईल. ठीक आहे. हा एक महत्वाचा मुद्दा मला ऍड करायचा होता. अजून काही डिसिप्लिन वगैरे न तोडणे, जसं आतापर्यंत तुमचा चालू होता तेच कंटिन्यू ठेवा. मेडिटेशन, वॉक, छोटा ब्रेक, ह्या ज्या छोट्या छोट्या एक्झाम मधल्या हे असतात, काय म्हणतो आपण त्याला, टूल्स असतात हे छोटे छोटे तुमची इफिशियन्सी वाढवण्याचे, ते यूज करत राहा. आतापर्यंत यूज केले नसतील तर आता थोडीशी गरज लागणार तुम्हाला सहा आठवड्यात, कारण की जे आतापर्यंत झालेले आहे तेच परत तुम्हाला सहा आठवडे करायचं आहे. काहीही नवीन नाही, पुस्तकं बदलणार नाहीत, नवीन पुस्तक हातात घ्यायचं नाहीये, रिव्हिजनवरच लक्ष केंद्रित करायचंय आणि सर्व आणि काय पॉझिटिव्ह एनर्जी जपणं महत्वाचं आहे. ठीक आहे. तर आपण आज सह्याद्री इन्स्टिट्यूट तुम्हाला कुठे कुठे मदत करू शकतो या सहा आठवड्यांमध्ये, जे काही आपले सर्व मोफत इनिशिएटिव्ह चालू आहेत, फ्री आहेत, युट्यूबवर लाईव्ह स्वरूपात आपण घेत असतो. तर आत्ता जो चालू आहे ज्याला चांगला प्रतिसाद होता, चालू घडामोडीचं मॅरेथॉन. ठीक आहे. चालू घडामोडीचं मॅरेथॉन मध्ये काय होतं, आपण ज्या ह्या होत्या न्यूज समजा पॉलिटीच्या असतील तर त्याचं करंट अफेअर्सची न्यूज घेतली आणि त्याचं स्टॅटिक पार्ट जो पुस्तकांमध्ये असतो तोही त्या न्यूज बरोबर कव्हर केलेला आहे. म्हणजे तुमचं करंट अफेअर्स पण कव्हर होतंय आणि न्यूज पण कव्हर होतंय, स्टॅटिक पार्ट पण कव्हर होतोय. यांनी फायदा काय होतो, ती जी न्यूज आहे ती मेन्स मध्ये तुम्हाला स्टॅटिक पार्टशी जोडायला फायद्याचं राहणार आहे. मुख्य परीक्षेच्या वेळेस तुम्हाला आता प्रिलिम्सच्या तयारीमध्ये थोडासा मुख्यचा अँगल पण समजायला पाहिजे, कशी तयारी दोघांची सायमल्टेनियसली करायची. मग आपण तशा प्रकारे केलेलं आहे. तुमचे स्टॅटिक फॅक्च्युअल पार्ट पण घेतलाय आणि करंट अफेअर्सची न्यूज पण कव्हर केलेली आहे. ठीक आहे. दुसरं आता काय होणार आहे, आता त्याच्याबरोबरच आपण म्हणजे पॉलिटीची मॅरेथॉन सिरीज असेल, इकॉनॉमीची मॅरेथॉन, सायन्स अँड टेक, आता कोणीतरी रिक्वेस्ट केलं की सायन्ससाठी थोडी हेल्प पाहिजे होती, त्याची आपण जी मॅरेथॉन सिरीज असती वन डे टू डे त्या टाईपमध्ये फ्रीमध्ये युट्यूबवर किंवा इथे तुम्ही लाईव्ह पण येऊन बसू शकता, ऑफलाईन पण जास्त इंटरॅक्टिव्ह सेशन्स होतील ते. ठीक आहे. आणि हे एक आमच्या बकेट लिस्टमध्ये आहे की एक किंवा दोन आत्ताच्या मधल्या काळात सहा आठवड्यांच्या काळात full length all Maharashtra level test घ्यायची आहे, मॉक टेस्ट जी फुल लेंथ असेल, म्हणजे तुम्हाला ऑल महाराष्ट्र लेवलचा रँक कळेल, प्लस त्याचं जे डिस्कशन असेल त्यामधून तुम्हाला तुमची अजून व्हॅल्यू ॲडिशन होईल किंवा पेपर कसा सोडवायचा कळेल. आपण त्यामध्ये युपीएससी आणि एमपीएससी दोन्हींचे जे वैशिष्ट्य आहेत प्रिलिम्स परीक्षेचे ते कंबाईन करून ते पेपर सेट करणार आहोत. तर तो एक भाग तुमचा कव्हर होईल की एक तुम तुम्हाला सुरुवातीलाच पहिल्या दोन तीन आठवड्यात तुम्ही तुमची तयारी कुठपर्यंत आहे इतरांच्या तुलनेत हे कळणं गरजेचं आहे. म्हणजे थोडंसं तुम्ही तयारीचा पॅटर्न बदलाल किंवा इफिशियन्सी तुमची वाढवाल. ठीक आहे. हे Sahyadri I A S तर्फे आम्ही तुम्हाला या सहा आठवड्यात प्रोव्हाइड करू. तुमची अजून काही मागणी असेल तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये लिहू शकता. ठीक आहे. आणि शेवटचा संदेश तेच आहे की डिले काय आपल्या हातात नव्हता आणि जो काही काळ कालावधी वाढवून दिलेला आहे तो गरजेचाच होता, त्यामुळं ते स्वागतार्हच निर्णय आहे. ठीक आहे. आणि पण वेळ कसा वापरायचा ते मात्र तुमच्या हातात आहे. आतापर्यंत जो वाढलेला वेळ आहे त्याचा सदुपयोग कसा करायचा, त्यामध्ये त्या तुमच्या जर्नीमध्ये या पुढच्या सहा आठवड्यांच्या किंवा चव्वेचाळीस दिवसांच्या आम्ही सदैव तुमच्या सोबत असू. की जे क्रायसिस थोडक्यात म्हणू शकता, हे काहीतरी अचानक आलेले बदल आहे, त्याला चान्समध्ये, संधीमध्ये कसं बदलायचं याची जबाबदारी आम्ही घेऊ तुमची. ठीक आहे. तर या याच्यावर कायम कनेक्टेड राहा. आपले जे करंट अफेअर्सचे मॅरेथॉन असतात त्याच्यात पीपीटीच्या स्वरूपात म्हणजे पीडीएफच्या स्वरूपात आपण पीपीटीज त्या सर्व देत असतो, त्या आपण टेलिग्राम चॅनलवर ऑलरेडी शेअर केलेल्या आहेत. रिव्हिजनसाठी त्या उपयुक्त आहेत, लेक्चर बरोबर त्याही बरोबर ठेवा. आणि ते ती सिरीज आणि जी सब्जेक्ट वाईज सिरीज असणार आहे ती आता आपण चालू करूया. ठीक आहे. तर थोडासा शॉर्ट ब्रेक घ्या, एक दोन दिवस थोडंसं रिलॅक्स व्हा आणि नंतर परत पूर्ण जोमाने तयारी पूर्ववत म्हणजे back to library, back to home नाही, बॅक टू लायब्ररी परत चालू करा. Sahyadri I A S तर्फे तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. Thank you.